नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तेरा जिल्हे हे कन्फर्म झालेले आहेत की त्या जिल्ह्यामध्ये पैसे कुणाकुणाला भेटले आहेत अथवा कुणाला भेटलेले नाही. हे असं का म्हणतोय तर मी काल एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय. तो व्हिडिओ तुम्ही इथे पाहून घ्या. हा व्हिडिओ मी काल अपलोड केला होता. आता एकवीस तास झालेले आहेत. तुम्ही व्ह्यू सुद्धा पाहू शकताय, पाच हजार शंभर व्ह्यूज हे आलेले आहेत. आणि या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रातून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कुणाकुणाला एकवीसशे रुपये मिळाले आहेत त्यांनी त्यांचा जिल्हा कमेंट करावा असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रात कळायला पाहिजे की खरंच बाबा कोणत्या जिल्ह्यामध्ये एकवीसशे रुपये भेटलेले आहेत किंवा भेटत आहेत. हे का म्हणतोय तर कारण यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ आलेले आहेत, एकवीसशे रुपये या जिल्ह्यात भेटले, या जिल्ह्यात भेटणार आहेत, असे भरपूर व्हिडिओ आले होते. त्यामुळे आपण हा एक सर्वे टाईप आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामधील जनतेला विचारणा केली होती की खरंच तुमच्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये तुम्हाला भेटलेले आहेत का असं विचारणा केली होती. त्यावरती भरपूर कमेंट आलेले आहेत. त्या कमेंट आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात की खरंच कोणत्या जिल्ह्यात एकवीसशे रुपये भेटलेले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात एकवीसशे रुपये भेटलेले नाहीयेत. चला तर मग त्या कमेंट आपण पाहूयात. तर मित्रांनो, इथे सर्वात पहिली कमेंट पाहून घ्या. नवनीता मुदळीयर हे विचारत आहेत, मला फक्त चार हजार पाचशे भेटले, सहावा आणि सातवा कधी भेटणार सांगा एक डेट असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांना मी सांगू इच्छितो, जर तुम्ही सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असाल तर फक्त तुम्हाला साडेचार हजार रुपयेच भेटणार आहेत, याच्या त्याच्या पहिल्याचे भेटणार नाहीयेत. आता फक्त तुम्हाला सातवाच हप्ता पडणार आहे. नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकताय. मोहम्मद वसीम सर हे विचारत आहेत, अकोलामध्ये पैसे भेटलेले नाहीत, एकवीसशे नाही भेटले, म्हणजे अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा एकवीसशे रुपये हे भेटलेले नाहीत अशी कमेंट आलेली आहे. मोहम्मद वसीम सरांनी कमेंट केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकताय, विजय घाटगे सर हे विचारत आहेत, नाही आले अजून पैसे, सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यात सुद्धा एकवीसशे रुपये अजून जमा झालेले नाहीयेत, सांगली जिल्ह्यातून आपल्याला कमेंट आलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकताय, दिलीप डाके सर हे विचारत आहेत, मला नाही आले, मला एकवीसशे रुपये कधी भेटणार सांगा असं सांगण्यात आलेलं आहे. तर मी कालचा जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की एकवीसशे रुपये कधी भेटणार आहेत. तर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, पुण्यातून कमेंट आलेली आहे, एस के व्ही शिवम असं त्यांच्या चॅनल हँडलचं नाव आहे. त्यांनी विचारलेलं आहे, नाही पुणे म्हणजेच पुणे जिल्ह्यात सुद्धा एकवीसशे रुपये भेटलेले नाहीयेत. तर आता आपण नेक्स्ट कमेंट घेऊयात. नेक्स्ट कमेंट पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकताय, सना आर्ट या नावाने यूट्यूब हँडल आहे त्यांचं, ते विचारत आहे अजून पैसे नाही आलेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर त्याच्या पुढचे कमेंट तुम्ही पाहू शकता, करिश्मा शेख मॅडम हे विचारत आहेत, म्हणत आहेत नाही आले असं सांगितलेलं आहे. त्यांनी जिल्हा कमेंट केलेला नाहीये पण त्यांना पैसे भेटलेले नाही सांगत आहे. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, गरटीर आहेर असं यूट्यूब हँडलचं नाव आहे त्यांचं, ते नाशिक जिल्ह्यातून कमेंट केलेले आहेत, नाशिकमध्ये पैसे आले नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. नाशिक जिल्हा झाल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकताय, इम्रान खान सर हे म्हणत आहेत, नागपूर में भी नहीं आए लाडली बहन के पैसे. म्हणजेच नागपूर जिल्ह्यात सुद्धा एकवीसशे रुपये जे भेटणार आहेत ते अजून आलेले नाही आहेत असं नागपूर जिल्ह्यातून इम्रान खान सर हे आपल्याला सांगत आहेत. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकताय. मेघा अडगळे मॅडम हे विचारत आहेत, सांगत आहेत, मला एकवीसशे रुपये आले नाहीत. सातारा जिल्ह्यातून कमेंट आलेले आहे मित्रांनो, मला एकवीसशे रुपये आले नाहीत असं यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट कमेंट it's संकेत असं यूट्यूब हँडलचं नाव आहे, त्यांनी सुद्धा कमेंट केलेले आहेत, पैसे आले नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. जिल्ह्याचं नाव दिले नाहीत पण पैसे अजून आले नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता आपण नेक्स्ट कमेंट पाहूयात. नेक्स्ट कमेंट पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकताय, सीमा कुलकर्णी मॅडम हे कमेंट केलेले आहेत, मला अजून एकवीसशे आर एस आले नाहीत, संभाजीनगर. म्हणजेच संभाजीनगरमधून ही कमेंट आलेली आहे. संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा हे पैसे पडलेले नाहीयेत, एकवीसशे रुपये आपण कन्फर्म करून घेतलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकताय, संगीता गुर्जर मॅडम हे आपल्याला कमेंटद्वारे सांगत आहेत, सोलापूर जिल्हा पंढरपूरमध्ये सुद्धा हे पैसे आलेले नाहीत असं सांगितलेलं आहे. त्यानंतर मलिक मुजावर सर हे आपल्याला सांगत आहेत, सांगलीमधून मला पैसे भेटले नाहीत. म्हणजे सांगली जिल्ह्यात सुद्धा पैसे अजून पडलेले नाहीत असं मलिक मुजावर सर आपल्याला सांगत आहेत. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, राहुल पवार सर म्हणतायत नाही आले पैसे. यांनी जिल्हा कमेंट केलेला नाहीये पण नाही आले पैसे असं ते सांगत आहेत. त्यानंतर नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकताय, दीप्ती भवर मॅडम हे आपल्याला सांगत आहेत, त्यांची गरज सरली मग काय पैसे देणार दादा असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच सरकारला उद्देशून यांनी बोललेलं आहे, त्यांनी जिल्हा कल-, कमेंट केले नाहीत, म्हणजेच यांना सुद्धा एकवीसशे रुपये अजून भेटलेले नाहीये. त्यानंतर नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. प्रतीक्षा तुजारे मॅडम हे आपल्याला सांगत आहेत, मला अजून त्यांनी अमाऊंट डिफिकल्ट टाकलेले तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये ते एकवीसशे रुपये जमा झाले नाही सर. मी शेगाव तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगरमधून या यांनी आपल्याला कमेंट केलेले आहे, त्यांना सुद्धा एकवीसशे रुपये भेटलेले नाहीयेत. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही इथे पाहू शकताय, अर्चना हंडे मॅडम हे म्हणत आहेत नाही म्हणलेले आहेत, त्यांनी जिल्हा कमेंट केलेला नाहीये पण अजून पैसे पडले नाहीत असं सांगितलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट कमेंट स्वर उपाडळकर असं नाव आहे, हँडलचं नाव आहे, त्यांनी विचारलेलं सांगितलेलं आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा अजून पैसे जमा झालेले नाहीयेत. त्यानंतर अदिती गवाटे मॅडम सुद्धा कमेंट केलेली आहे, आम्हाला एकही रुपया आतापर्यंत पडलेला नाहीये असं त्यांची कमेंट आहे. त्यांनी जिल्हा सांगितलेला नाहीये. पण आता आपण नेक्स्ट कमेंट पाहत असताना इथे पाहू शकता, जयंत गायधाने सर हे म्हणत आहेत, महाराष्ट्र शौदड नाही आले सर असं त्यांनी कमेंट केलेले आहे. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकता, त्यांचीच आहे, नाही आले पैसे असं म्हटलेले आहे. त्यानंतर थोडंसं आपण खाली येऊयात आणि खाली आल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकताय, सारिका भोसले मॅडम हे आपल्याला सांगत आहेत, मनसाचे एकवीसशे रुपये नाही मिळाले, मी पुण्यातून बोलते असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांना सुद्धा एकवीसशे रुपये हे अजून पुण्यातून भेटलेले नाहीये. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, दीपक मरकड सर हे आपल्याला सांगत आहेत, सहावा हप्ता मिळाले नाही, पुणे मेगा दीपक असं त्यांनी नाव दिलेलं आहे पुण्यातून, यांना सुद्धा हप्ता सहावा हप्ता भेटलेला नाही आहे असं त्यांनी कमेंट केली. थोडंसं वरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही अजून एक कमेंट इथे पाहू शकताय. अर्पिता वाडेकर मॅडम हे कमेंट केलेले आहेत. यांनी नवी मुंबई ऐरोली नवी मुंबईमधून कमेंट केलेले आहेत. मला सहा सात हप्ता नाही मिळालेला अजून, दिवाळी बोनस नाही मिळालेला अजून. ऐरोली नवी मुंबई मला ऑक्टोबर मंथमध्ये सात हजार पाचशे मिळाले, एस बी आय बँकमध्ये खाते आहे, आधार कार्ड लिंक बँक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच आज सातवा हप्ता भरपूर जिल्ह्यांमध्ये मित्रांनो एकवीसशे रुपये जेवढ्या काही जिल्ह्यातून कमेंट आलेल्या आहेत त्या सर्व कमेंट आपण या व्हिडिओमध्ये वाचून पाहिलेले आहेत. म्हणजेच जेवढे जिल्ह्याचे आपण नावे घेतलेलो आहोत त्या जिल्ह्यामध्ये अजून एकवीसशे रुपये पडलेलेच नाही आहेत. पण यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ आलेले आहेत, या जिल्ह्यात एवढे पडले, या जिल्ह्यात एकवीसशे रुपये पडले, या तारखेला पडणार आहेत, असं भरपूर व्हिडिओ आलेले आहेत. त्यामुळे आपण सर्वे टाईप हा एक कालचा व्हिडिओ घेतला होता ज्यामध्ये आपण विचारलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रामधून सांगायचं आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये खरं तुम्हाला एकवीसशे रुपये मिळाले आहेत का, जेणेकरून सर्वांना एक विश्वास निर्माण होईल की बाबा खरंच या जिल्ह्यामध्ये अजून पैसे आलेले नाही आहेत. म्हणजेच गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे एकवीसशे रुपयाच्या बाबतीत. त्यामुळे आपण कालचा व्हिडिओ घेतला होता आणि त्यावरती ज्या काही कमेंट आल्या होत्या मित्रांनो त्या कमेंट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्हमध्ये वाचून दाखवलेला आहे. मित्रांनो तुम्ही एक्झॅक्ट तुम्हाला कळालं असेल की खरंच अजून एकवीसशे रुपये कोणत्या जिल्ह्यात पडलेले नाहीयेत. अजून जे काही राहिलेले जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर त्या जिल्ह्याचं नाव तुम्ही कमेंट करा, तुम्हालाही पडलेत का नाही ते सुद्धा सांगा. म्हणजेच आपले जे ऑडियन्स आहेत मित्रांनो, भरपूर लोक महाराष्ट्रातून व्हिडिओ पाहत आहेत, त्यांना समजून जाईल की अजून महाराष्ट्रात कुठेही एकवीसशे रुपये पडलेले नाहीयेत. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.